नमस्कार मंडळी, प्रियंका पाटील, TechTadka twenty four by seven कडून. चला सुरुवात करूया आजच्या ताज्या आणि गरम टेक्नॉलॉजी अपडेटसोबत. थोडं मस्त गप्पा करायला तयार आहात का? चला, नेक्स्ट अपडेट आहेत DoorDash आणि Serve Robotics चा नवा प्लॅन. लॉस एंजलिसमध्ये तुम्ही जर DoorDash वापरत असाल, तर कदाचित तुमचं जेवण येणार आहे एका छोट्या साईडवॉक रोबोटकडून. DoorDash आणि Serve Robotics यांनी मल्टी इयर पार्टनरशिप जाहीर केली आहे, म्हणजे ऑटोनॉमस sidewalk bots आता युएसमध्ये वेगाने दिसतील. खरं तर डोरडॅशने नुकतंच त्यांच्या स्वतःच्या Dot नावाच्या ऑटोनॉमस बॉटची घोषणा केली होती, जी वीस मीलपर्यंत रोड, बाईक लेन आणि साईडवॉकवर चालू शकते. सर्वचे बॉट्स मुख्यतः साईडवॉक्सवर काम करतात, पण Dot यातला पुढच्या पायरीसारखं काम करणार आहे, डेन्स सबर्बन भागात तीन पाच माईलच्या रेंजमध्ये लास्ट माईल सोपं करायला. रेजे म्हणतो, हे मल्टी मॉडेल प्लॅटफॉर्म बनण्याचा भाग आहे, बॉट, ड्रोन आणि ह्युमन डिलिव्हरीज यांचा मिक्स. आणि हे लक्षात ठेवा, काही बॉट्स Uber साठीही काम करणार आहेत, गिग स्टाईल इकोसिस्टम जसं चालतं तसं. DoorDash स्वतःचा हार्डवेअर बनवण्याच्या विचारात आहे आणि कंपनीची प्रॉफिटेबिलिटी वाढल्यामुळे हे सारं साध्य करायला पैसे आहेत. एकंदरीत डिलिव्हरीचा पत्ता बदलतोय आणि बुरिटो स्वतः घरी चालून येणार नाही, त्यामुळे Dot सारखी मध्यली किल्ली महत्वाची आहे. नेक्स्ट न्यूज आहेत, SoundCloud आता सोशल प्लॅटफॉर्मकडे वळत आहे. म्युझिक स्ट्रीमिंग ॲप SoundCloud ने नवीन कम्युनिटी ओरिएंटेड फीचर्स लॉन्च केलेत. आता तुम्हाला दिसेल Liked By Your Crew, म्हणजे तुमच्या फ्रेंड्स आणि फॉलो केलेल्या आर्टिस्ट्स काय ऐकताय हे रोजचं होमपेजवर दिसेल. त्याचबरोबर Liked By Playlists, Trending Trackwall आणि mobile only Hot For You, जे पर्सनलाइज ट्रेंडिंग ट्रॅक देते. सजेस्टेड फॉलोजची कॅरसल सुद्धा मोबाईलवर आहे, ज्याने तुम्हाला न्यू म्युझिक आणि समान टेस्ट्स असलेले लोक सहज सापडतील. म्हणजे स्पॉटीफाय सारख्या प्रतिद्वंद्व्याला हे आव्हान देणारे social features आहेत. शेअरिंग आणि डिस्कव्हरी आता खूप इंटरॅक्टिव्ह होणार आहेत. एकंदरीत SoundCloud ने सोशल डिस्कव्हरीला प्राधान्य दिलंय आणि क्रिएटर्स आणि लिस्नर्सचा कनेक्शन वाढेल असं दिसतं. नेक्स्ट अपडेट आहेत ए आय आणि मोबिलिटी, TechCrunch Disrupt मधलं मोठं टॉक. TechCrunch Disrupt दोन हजार पंचवीसमध्ये Uber चा सचिन कान्सल आणि Nuroचा डेव्ह फर्ग्युसन ए I स्टेजवर येणार आहेत. चर्चा होईल प्रेडिक्टिव्ह मॉडेल्स, कम्प्युटर विजन कसं रोड सेफ्टी सुधारतं आणि लास्ट माईल डिलिव्हरीमध्ये ऑटोनॉमी कसा टेस्टबेड आहे. सचिन आणि डेव्ह यांची पार्श्वभूमी बहुधा ऑटोनॉमस फ्युचर कसा दिसेल हे समजून देईल. Uber चे ग्लोबल मोबिलिटी आणि डिलिव्हरी प्रॉडक्ट्स आणि Nuroचे स्केलेबल ऑटोनॉमी. संक्षेपात, पुढच्या दशकात ए I driven transportation कशी असू शकते, अर्बन प्लॅनिंग आणि लॉजिस्टिक्सवर काय प्रभाव पडेल, हे इन्सायडर्सच्या नजरेतून ऐकायला मिळणार. नेक्स्ट न्यूज आहेत, चीनने rare earth वर नवीन एक्सपोर्ट कंट्रोल्स लावलेत. सेमीकंडक्टर रेसमध्ये आणखी एक टप्पा मिळाला. चीनने पाच rare earth elements export control लिस्टमध्ये घालून एकूण बारा केलेत.
फॉरेन प्रोड्युसर्सना आता लायसन्ससाठी अप्लाय करावी लागेल, जर त्यांच्या प्रॉडक्ट्समध्ये थोडेसेही चायनीज ओरिजिन rare earth वापरलं गेलं असेल तर. डिफेन्स ऑर्गनायझेशन्सना लायसन्स मिळणार नाहीत. सेमीकंडक्टर यूजसाठी केस बाय केस रिव्ह्यू असेल. rare earth हे E V batteries, solar panels, chip making ते एरोस्पेसपर्यंत सर्वत्र महत्वाचं आहे. त्यामुळे हा निर्णय ग्लोबल सप्लाय चेन्सवर मोठा प्रभाव टाकू शकतो. हे ॲक्शन युएसच्या एफडीआय आणि एक्सपोर्ट रूल्सच्या मिररसारखं दिसतं आणि पुढे इंटरनॅशनल टेक जिओपॉलिटिक्स आणखी तापू शकतो. नेक्स्ट अपडेट आहेत OpenAI चं Sora ॲपची धमाकेदार सुरुवात. OpenAI चं व्हिडिओ जनरेटिंग ॲप Sora ने आयओएसवर पहिल्या आठवड्यात सहाशे सत्तावीस हजार डाउनलोड्स नोंदवल्या, जे चॅट जीपीटीच्या सहाशे सहा हजारापेक्षा थोडं जास्त आहे. आणि Sora ने लॉन्चपासून पाच दिवसात अक्रॉस प्लॅटफॉर्म्स एक मिलियन डाउनलोड्स ओलांडले, असं OpenAI चं हेड ऑफ Sora म्हणाले. लक्षात ठेवा, Sora सध्या इन्व्हाइट ओनली मोडमध्ये आहे आणि कॅनडा सुद्धा लॉन्चमध्ये आहे, तरीही अडॉप्शन खूप स्ट्रॉंग आहे. Sora to video model, ज्याने रिअलिस्टिक deepfakes बनवू शकतो, हे एथिक्स आणि मिसयूजचे प्रश्नही उभे करतो. सोशल मीडियावर डेड सेलिब्रिटीजचे deepfakes बनवण्याच्या अॅनेक्डोट्सने कॉन्ट्रोव्हर्सी वाढवली आहे. त्यामुळे इनोव्हेशन आणि रिस्पॉन्सिबिलिटी यातच ट्रेड ऑफ दिसत आहे. ठीक आहे मित्रांनो, आजचे हायलाइट्स इतकेच. तुम्हाला कोणत्या गोष्टीवर डीप डाईव्ह हवा आहे ते कमेंटमध्ये लिहा. DoorDashचा Dot किंवा Soraचा एथिकल प्रश्न. मी पुन्हा लवकरच आणखी अपडेट्स घेऊन येते. झटपट, एनर्जेटिक आणि टेक सॅव्ही रहा. जय महाराष्ट्र. प्रियंका पाटील, TechTadka twenty four by seven.